गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये आज भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये माकडाचा मृत्यू झाला. नाईकनगर येथील भाऊ सावंत यांच्या ऑफिससमोर एक माकड रस्ता क्रॉस करत असताना तोल जाऊन गटारीमध्ये पडलं. तिथे असणाऱ्या भटक्या कुत्र्यांनी त्याचा चावा घेऊन लचका तोडला. तिथेच असणाऱ्या भाऊ सावंत, संतोष सावंत यांनी त्या माकडाला सोडवण्याचा प्रयत्न केला, पण भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात माकडाचा मृत्यू झाला. यावेळी त्या माकडाचे विधिवत पूजा करून अंत्यविधी कार्यक्रम तांबेमाळ येथे करण्यात आला. यावेळी मराठा महासंघाचे अध्यक्ष संतोष सावंत, शिवतीर्थ समितीचे आनंदा मकोटे, भाऊसाहेब सावंत, दत्तात्रय गवळी, अमोल कांबळे, रवींद्र शिंदे, अजय सावंत उपस्थित होते. इचलकरंजी शहरासह तांबेमाळ परिसरामध्ये माकडांचा थवा फिरत आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे माकडे भरपूर येऊ लागलेत. माळरानावर पाणी नसल्यामुळे माकडांच्या थव्याचा थवा शहरामध्ये येऊ लागलाय. याच परिसरामध्ये एका झाडावरून उडी मारून माकड जात असताना त्याचा तोल जाऊन ते गटारीमध्ये पडलं. तिथे असणाऱ्या भटक्या कुत्र्यांनी या माकडावर हल्ला चढवला. यामध्ये माकडाचा लचका तोडण्यात आला. त्यामुळे माकड गंभीर जखमी झालं होतं. तेथेच असणारे सावंत परिवाराने व त्यांच्या अन्य साथीदारांनी या माकडाला वाचवण्याचा प्रयत्न केला असता कुत्र्याने माकडाला काही सोडलं नाही. त्यानंतर काट्यांनी मार दिल्यामुळे कुत्र्याने तिथून पळ काढला. त्यानंतर या माकडाला उपचारासाठी पशुवैद्यकीय दवाखान्यात नेलं असता डॉक्टरांनी त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाल्याचं सांगितलं. तसेच हनुमान भक्त असणाऱ्या सर्वच मंडळींनी या माकडाला विधिवत दफन केलं. अशा प्रकारे एका माकडाचा कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे हळहळ व्यक्त होत आहे. तसेच गेल्या काही दिवसांपूर्वी रस्त्यावर फिरणाऱ्या एका घोड्याला कुत्र्यांनी हल्ला केला होता. त्यात त्या घोड्याचाही मृत्यू झाला होता. सध्या इचलकरंजी शहरामध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत वाढली आहे. नागरिकांना व छोट्या मुलांनाही कुत्री चावत आहेत. त्यामुळे कुत्र्यांची दहशत पाहायला मिळते. या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. या माकडांचं विधिवत दफन करण्यात आलं. यावेळी संतोष सावंत, आनंद मकोटे, भाऊसाहेब सावंत, दत्तात्रय गवळी, अमोल कांबळे, रवींद्र शिंदे, अजय सावंत आदी जण उपस्थित होते.